पहा गजल काय कमाल करते की आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा. आणि गजल कशी कलाटणी मारते बघा. आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, पाहिला जेव्हा स्वतःचा चेहरा मी ओळखीचा. आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, पाहिला जेव्हा स्वतःचा चेहरा मी ओळखीचा. आणि एकटे एवढा परकेपणाचा मळब आहे साचला की, एवढा परकेपणाचा मळब आहे साचला की, राहिलो नाही जगिया मी मलाही ओळखीचा. एवढा परकेपणाचा मळब आहे साचला की, राहिलो नाही जगिया मी मलाही ओळखीचा. पुढचा शेर आहे की गोमट्या शहरातल्या या रोजच्या गर्दीमध्ये मी, गोमट्या शहरातल्या या रोजच्या गर्दीमध्ये मी, एकही ना पाहिला साधा असा मी ओळखीचा. गोमट्या शहरातल्या या, गोमट्या शहरातल्या या रोजच्या गर्दीमध्ये मी, एकही ना पाहिला साधा असा मी ओळखीचा. आणि पुढचा शेर आहे आनंद काका की या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, तर या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, तर त्यात एखादा मुखवटा दे मलाही ओळखीचा. या जगाला मुखवट्यांची लागली आहे सवय, तर त्यात एखादा मुखवटा दे मलाही ओळखीचा. आणि याचसाठी दावला ना चेहरा माझा खरा मी, याचसाठी दावला ना चेहरा माझा खरा मी, वाटलो नव्हतो जगाला या, वाटलो नव्हतो जगाला मी तरीही ओळखीचा, वाटलो नव्हतो जगाला मी तसाही ओळखीचा. आणि बदलला, येस, बदलला रस्ता त्याने दूरवर दिसता क्षणी मी, बदलला रस्ता त्याने दूरवर दिसता क्षणी मी, जाऊ दे होता कुठे तो तसाही ओळखीचा.
बदलला रस्ता त्याने, दूरवर दिसता क्षणी मी जाऊ दे, होता कुठे तो एवढाही ओळखीचा. आणि ठरवले विसरायचे मी, पावर का एक चेहरा असाही की ठरवले विसरायचे मी, तो तरीही याद येतो. ठरवले विसरायचे मी, तो तरीही याद येतो. चेहरा हृदयात या असतो असाही ओळखीचा. चेहरा हृदयात या असतो असाही ओळखीचा. आणि जो मगाशी काकांनी विषय मांडला ना, सध्या जे वातावरण आहे बाहेर, की 5 वर्षांनी <laughs> 5 वर्षांनी तुझे तू तोंड दावशील तर मग, 5 वर्षांनी तुझे तू तोंड दाखवशील तर मग, चेहरा राहील कसा रे हा तुझाही ओळखीचा. मतदान करायचं आहे ना 20 तारखेला, चेहरे लक्षात राहणं गरजेचं आहे, नाहीतर चिन्ह कोणाचं आणि चेहरा भलताच झालं होतं ना 2.5-2.5 वर्षाचं. मी चेहरा पाहून मतदान केलं आणि चेहरेच बदलले हो. की 5 वर्षांनी तुझे तू तोंड दाखवशील तर मग, चेहरा राहील कसा रे हा तुझाही ओळखीचा. शेवटचे 2 शेर आहेत. मी गझलला जिथून सुरुवात केली होती, मगाशी दादा म्हणाले की गझल निगेटिव्ह नाही झाली पाहिजे, तर माझ्या गझलेची सुरुवात ही होती की आरशाला वाटला ना तो जराही ओळखीचा, पाहिला जेव्हा स्वतःचा चेहरा मी ओळखीचा. आता ह्या विषयाला थोडं पॉझिटिव्ह करत शेवटचे 2 शेर येत आहेत की कैकदा अभिषेक केला, आता ओळखीचा चेहरा करायचा आहे, कैकदा अभिषेक केला भारलेल्या आसवांनी, चेहऱ्यावर कैकदा अभिषेक केला भारलेल्या आसवांनी, वाटतो आता कुठे हा चेहरा ही ओळखीचा. कैकदा अभिषेक केल्या भारलेल्या आसवांनी, वाटतो आता कुठे हा चेहरा ही ओळखीचा. आणि अंतिम शेर आहे की मी स्वतःला ओळखाया लागलो तेव्हा कुठे मग, मी स्वतःला ओळखाया लागलो तेव्हा कुठे मग, खूप दिवसांनी मिळाला एक साथी ओळखीचा. मी स्वतःला ओळखाया लागलो तेव्हा कुठे मग, खूप दिवसांनी मिळाला एक साथी ओळखीचा, एक साथी ओळखीचा. धन्यवाद.